जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विकासवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. बालदिंडी. संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत पंढरीचा पांडुरंग, पांडुरंगाची ओढ लागलेले सर्व संत यांच्या पालख्या आणि दिंड्या यांचा हा आषाढी सोहळा. संपूर्ण महाराष्ट्रामधून येणाऱ्या पालखी सोहळ्यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विकासवाडीचे विद्यार्थीही सहभागी झालेले आहेत.
ज्ञानोबा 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 माऊली तुका.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, गाड्यांना रस्ता देवा. महाराज ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम. महाराज ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हा ज्ञानोबा हा ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, गाड्यांना रस्ता देवा. महाराज ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम. महाराज ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हा ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, गाड्यांना जरा रस्ता देवा.
माझ्या शाळेतील छोट्याशा वारकऱ्यांनाही पंढरीच्या पांडुरंगाची ओढ लागली आहे आणि त्या ओढीने ते भरभर पांडुरंगाच्या ओढीने चाललेले आहेत. आषाढी यात्रेच्या पालखी सोहळ्यामधील आमच्या शाळेचे छोटे चिमुकले वारकरी सुद्धा ज्ञानेश्वर माऊली आणि तुकोबाराय यांचे नामस्मरण करत आनंदाने फुगड्या खेळत आहेत.
धोंडेवाडी गावचे शिक्षणप्रेमी आणि आमच्या शाळेतील जागृत पालक सचिनजी देठे यांनी या चिमुकल्या वारकऱ्यांसाठी खाऊ आणलेला आहे. ते स्वतः त्या चिमुकल्या वारकऱ्यांना खाऊ वाटप करीत आहेत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विकासवाडीच्या विद्यार्थ्यांनी या पालखी सोहळ्यामध्ये सहभाग घे घेतला आणि आनंद घेतला. तुम्हाला जर माझ्या यूट्यूब चॅनलवरील नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ पूर्णपणे पहा.
मला पण ठेवा म्हणून.
तुकाराम.